कामांना टाळाटाळ नको, त्वरित मार्गी लावा, डॉ. विजयकुमार गावित यांचा प्रशासनाला सज्जड दम. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पक्षाने सुरू केलेल्या गाव वस्ती संपर्क अभियानाअंतर्गत माजी आदिवासी विकास मंत्री आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शहादा तालुक्यातील हिंगणी गावाला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि प्रशासनाला कामांना टाळाटाळ न करता त्वरित मार्गी लावण्याचे सक्त निर्देश दिले. ग्रामस्थांनी विविध समस्या मांडताच डॉक्टर गावित यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून जागेवरच समस्यांचे निराकरण केले. केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या 2 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अनुदानाबाबत त्यांनी रोहयोच्या उपजिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून या महिन्यात अनुदान मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच जीर्ण वीज तारा आणि खांबांबाबत महिलांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांना तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले. अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणामुळे गावांच्या विकासाला चालना मिळेल, असा विश्वास डॉक्टर गावित यांनी व्यक्त केला. तसेच शासकीय योजनांमुळे विकासाचा स्तर उंचावेल, असेही ते म्हणाले.